बारामतीतनं सुप्रिया सुळे विजयी झालेले आहेत. आताची महत्वाची बातमी, अजित पवारांना हा मोठा धक्का आहे. अजित पवार यांनी मोठं वक्तव्य केलेलं होतं, काहीही झालं तरी इथे जिंकून आणायचं होतं त्यांना आपल्या पत्नीला, आणि त्यासाठी त्यांनी असंही म्हटलेलं होतं की हवं तर मी राजकारण सोडेन, मात्र इथू इथे मात्र तुम्ही माझ्या पत्नीला, म्हणजे मी जे सांगतोय किंवा मी जो उमेदवार देतोय त्याला विजयी करा. आणि इथे मात्र अजित पवारांना मोठा धक्का बसलेला आहे. मिलिंद सर, हा मोठा धक्का आहे अजित पवारांसाठी आणि राजकारणात अशी मोठी मोठी वक्तव्य होत असतात, मात्र सर्वसामान्य नागरिक ते लक्षातही ठेवत असतात.
नाही, निश्चितच मोठा धक्का आहे आणि खरं म्हटलं तर राजकारण इतकं अनसर्टन असा, अनिश्चित असं आहे की खरं म्हटलं तर खूप संयमाने केलं तर जास्ती चांगलं असतं.
हम्म
फार मोठ्या वल्गना केल्या तर मग काय वेळेला हा असा प्रॉब्लेम होऊ शकतो. अजितदादांच्या बाबतीत त्यांनी हा प्रेस्टीजचा इश्यू करणं स्वाभाविक होतं. ते केवळ त्यांच्या घरातली सीट आहे किंवा कुटुंबातला जो कलह आहे तो तो भाग नाही आहे, तर त्यांचं जे पुढचं करिअर आहे ते बऱ्यापैकी ह्या विजयावर अवलंबून आहे.
हम्म हम्म
आणि हे सगळं त्यांना माहिती असताना तर त्यांनी अधिक वेगळ्या पद्धतीने ही निवडणूक हँडल करायला पाहिजे होती. अनफॉर्च्युनेटली तसं झालेलं दिसत नाही आहे, कारण की जो डिफरन्स आलेला आहे आणि मग पवार जे ह्या निवडणुकीतलं एक सा कायम एक नॅरेटिव्ह होतं, असली राष्ट्रवादी नकली राष्ट्रवादी, असली शिवसेना नकली शिवसेना, आता लोकांना तो स्कोप मिळतो की बाबा कोण असली कोण नकली.
हम्म खरंय,
म्हणजे हा विषय जो आहे हा निवडणुकीत प्रचाराच्या वेळी जो सुरू झाला तो कालांतराने आता पुढे सुद्धा तो चर्चा विश्वात राहणार आहे.
बरोबर.
आणि मला असं वाटतं की तिथे कुठेतरी प्रत्येक राजकीय पक्षाने, कारण की जसं मगाशी उपाध्ये बोलले की हारजीत ही होतच राहणार, परंतु हारजीत होत असताना ती तुम्ही कशी फेस करता किंवा त्या संदर्भातले कसे तुमच्या ते ॲक्सेप्टन्स लेवल आहे, कारण की भारतीय जनता पक्षाची सुरुवातसुद्धा शून्यातनं झाली होती आणि ते इथपर्यंत पोहोचले.
हम्म
मला असं वाटतं त्या काळात जर अशा पद्धतीच्या कोणी वल्गना केल्या असत्या तर ती प्रोसेस कुठेतरी खंडित झाली असती.
हम्म
तर ती त्या प्रोसेसचा एक भाग आहे आणि तो मला असं वाटतं की जितकं तुम्ही संयमी असाल, मग त्याला तुम्ही मुत्सद्दी म्हणा, परिपक्व म्हणा, काही म्हणा, परंतु मला असं वाटतं की राजकारणात आणि गेल्या काही वर्षात महाराष्ट्रातलं राजकारण ह्या दोन विशेषणांपासून दूर गेलेलं आहे आणि त्याचा बऱ्यापैकी मतदारांना नॉशे आलेला.
हम्म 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 खरंय.
म्हणजे आज सकाळी एका चॅनलवर चर्चा सुरू असताना उपाध्यांचं आणि एका दुसऱ्या नेत्याचं त्याच्यावरनं खडाजंगी झाली की लोकशाही जिवंत आहे असं त्यांनी विधान केलं.
हम्म हम्म
तर मला असं वाटतं की लोकशाही जिवंत आहे, ती निवडणुका होत आहेत आपल्याकडे आणि त्या फेअरली होत आहेत. परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोकशाही जिवंत असल्याचं एक कारण असं आहे की नेते सांगतात म्हणून मतदार मतदान करत नाही आहेत, तर ते आपल्या डोक्याने करतात.
बरोबर.
आणि या निवडणुकीत मला असं वाटतं की लोकांनी स्वतःचा जो एक विजडम आहे तो बऱ्यापैकी वापरला आहे आणि मग तो कोणाच्या तरी बाजूनी पण जात असेल, कोणाच्या विरुद्ध असेल, तर त्या त्या पक्षाने तो जर चिंतन करा करण्याची गरज आहे. पण हा डेफिनेटली तुम्ही म्हणता तो अजितदादांना खूप मोठा धक्का आहे.
अगदी.